हॅलो, Varsha sewing पॉईंटमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण 36 मापाची पेपर कटिंग केलेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, यामध्ये सविस्तर माहिती आहे.
हॅलो नमस्ते. आज आपण 36 मापाचे कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करणार आहे आणि ही जे स्क्रीनवर मापं दिसत आहे या मापानुसार आपण कटिंग केलेली आहे. तर बघा, आपण हा पेपर घेतलेला आहे आणि या पेपरवर आपण 36 मापाचे मापं टाकणार आहे. आधी मी वरच्या साईडने रेषा ओढून घेतली आणि इथून मी आता पूर्ण उंची लावणार आहे. आता आपली पूर्ण उंची आहे 13. मी त्यामध्ये 1 इंच घेतला मार्जिनसाठी. हे 1 इंच घेणं कंपल्सरी आहे. कोणतंही मापाचं असलं तर आपल्याला उंचीमध्ये 1 इंच घेणं कंपल्सरी आहे. तर बघा, आता आपण खालच्या साईडने रेषा ओढून घेतली आणि ही आपली पूर्ण उंची झाली. आता आपण शोल्डरचे मापं घेणार. शोल्डर मी हे 5.5 घेतलेलं आहे, कारण आपलं गळा उंची आहे 10चा आणि आपला मुंडाखोली मी 5 इंचावर लावलेला आहे आणि ही सरळ रेष ओढून घेते. बघा, आता आपले हे छातीचे माप, छाती आहे आपली 36. आता 36चा चौथा आपला 9 आलेला आहे, तर मी इथे 9वर लावलेली आहे. बघा, हे 9वर निशाण लावलं आणि त्यामध्ये 1.5 इंच मार्जिनसाठी टाकलेलं आहे. हे मी सरळ रेष ओढून घेतली. आता आपले कमरचे माप आहे आपले 32. आपला 32चा चौथा 8 आहे. 8मध्ये आपण 1 इंच कमर टक्स आणि 1.5 इंच मार्जिन असं आपण त्यामध्ये 1.5 इंच मिळवलेलं आहे. आणि आपली ही 1.5 इंचाची जी मार्जिनची आहे ते आपण रेषा ओढून घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे आपण एवढे मापं टाकलेले आहे. आणि आपलं हे मुंडा खोलीकडे आपण हे 1.5 इंच लावलेलं आहे आणि हे 0.75 इंच, जो 0.75 इंच आहे तो आपला खोल भाग आहे, समोरील भागाकडे येतो आणि जो उंच भाग आहे तो उंच भाग हा पाठीमागच्या साईडला येतो. बघा, आणि आपली ही जी रेष आहे याचा मध्ये काढलेला आहे आणि आतमध्ये 0.25 इंच घेतलेला आहे आणि अशी सरळ रेष ओढून घ्यायचं. आणि जो आपला हा जो आकार आहे आपण हातानेही आकार देऊ शकतो. ते आपलं हे आकार आहे कर्व आकार गोल, त्यानुसार आपण हा आकार देऊ. हे बघा, आधी आपण खोल आकार दिलेला आहे, नंतर आपण आता हा दुसरा आकार देऊ. व्यवस्थित ॲडजस्ट करून हा आकार द्यायचा असतो. म्हणजे जे आपण जे पॉईंट दिलेले आहे त्या पॉईंटनुसार आकार द्यायचे. बघा, आपले हे मुंडा खोलीकडचे आकार देऊन तयार झालेले आहे. बघा, अशा प्रकारे आपण हे मुंडा खोलीकडचे आकार दिलेले आहे. आणि आता बघा, आता समोरच्या भागाकडचे बघा, समोरच्या गड्याची उंची आहे हे आपली 5.5, त्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवलेला आहे म्हणजे 6 तयार आपला हा 5.5 येईल. आणि वरच्या साईडने 2.5 आणि खालच्या साईडने 2.5 असा हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. आणि यामध्ये आपण गोल आकार देऊ. जर तुम्हाला डिझाईनचं द्यायचं असेल तर तुम्ही डिझाईनचाही आकार देऊ शकतो, पण मला हा गोल गडा घ्यायचा आहे तर मी गोल गडा दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण समोरच्या भागाचा आकार देऊ शकतो. आणि बघा, आता मला हे योगपट्टी काढायची. योगपट्टी आधी मी 2.5 इंचावर निशाण लावलं, या साईडनेही 2.5 इंच आणि हे पूर्ण आपण 2.5 इंचाची रेष अशी ओढून घेऊ. आता आपण हे 2.5 इंचाचं निशाण लावलेलं आहे आणि हे पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची आणि आपल्याला वरच्या साईडने गोल आकार वाढवायचा आहे. तर वरच्या साईडने आपण अर्धा या पाऊण इंच आकार घ्यायचा आणि असा अर्धा गोल आकार द्यायचा, म्हणजे ही आपली योगपट्टी तयार होईल. आणि आता आपल्याला 5.5 मी हे कटोरी तयार आपल्याला 5.5 पाहिजे, त्यानुसार मी हे 5.5 घेतलं आणि मुंडा खोलीकडे 2.5 घेतलेला आहे. तिथून आपल्याला जो शेवटचा खोल भाग आहे तिथून 2.5 इंच घ्यायचा आणि वरच्या साईडला मी हे पूर्ण पॉईंट जोडून घेतले आणि वर आकार दिलेला आहे, म्हणजे आपली ही कटोरीचा आकार तयार झालेला आहे. तर बघा, आता आपला हा जो कटोरीचा तुकडा निघेल याला आपल्याला वेगळ्या पेपरवर वाढवायचा आहे. तर बघा, आपण हे मापासे टाकून घेतलेले आहे. आता आपण कटिंग करून घेऊ. बघा, आपण हे कटिंग करून घेऊ आणि यामध्ये दोन भाग निघतील, एक आपला समोरचा भाग आणि एक पाठीमागचा भाग. म्हणजे एका पेपरमध्ये आपण दोन भाग तयार करू शकतो जर आपण हे फोल्ड करून टाकलं तर. आणि बघा यामध्ये बघा, आता आपण हे सेंटरमधून कट करून घेऊ, म्हणजे आपले हे दोन भाग तयार होतील, आपला हा फ्रंटचा भाग आणि हा बॅक साईडचा भाग. आता आपण आधी फ्रंटच्या भागाची कटिंग करून घेऊ. आता ही आपली योगपट्टी आहे, ही योगपट्टी आपण कटिंग करून घेऊ आणि ही योगपट्टी ना कपड्यावर अर्धा इंच वाढवून घ्यायची. आणि बघा, हे मुंडा खोलीकडचा जो खोल भाग आहे तोही कट करून घ्यायचा. हा आपला समोरच्या भागाकडे येतो. आणि ही कटोरी ही आपण कट करून घ्यायची. हिला आपल्या वेगळ्या पेपरवर वाढवायची आहे, हिला वाढीव कटोरी असं म्हणतात. आता आपला हा समोरच्या भागाचं कटिंग झालेलं आहे. तर आपला हा पाठीमागचा भाग आहे. तर आपला पाठीमागच्या भागाचा जो गळा आहे आपला, तर बघा हा 10चा गळा आहे, म्हणजे आपल्याला तयार 9.5 पाहिजे. आणि हे रुंदी, मी रुंदी 2.5 इंच घेतलेलं आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडने ही 2.5 इंच. तर हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि आपण याच्यामध्ये डिझाईनचाही आकार टाकू शकतो. जर आपल्याला डिझाईन आवडत असेल तर डिझाईन. आता मी सध्या गोल गळा घेतलेला आहे, तर हा पूर्ण उंची आपली 10 घेतलेला आहे. आणि आपण हातानेही गोल देऊ शकतो आणि ह्या कर्व आकारानेही गोल आकार देऊ शकतो. आणि बघा आता आपण हे कट करून घेऊ. जो आपण गळाची उंची टाकलेली आहे ते कट करून घ्यायचा. हा आपला पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आणि बघा ही कटोरी ही आता आपल्याला वाढवायची आहे. तर आता कटोरी कशी वाढवायची ती बघा. आता आपण अशा प्रकारे तुम्ही कटोरी वाढवून बघा, तुमची कटोरी छान येईल. तर बघा ही जी कटोरीचा जो तुकडा निघाला आहे आपण कटिंग करताना तो हा सेम आपण पेपरवर उतारून घ्यायचा. म्हणजे आपण त्याला असं सेम कॉपी करून घ्यायची आणि याचा सेंटर म्हणजे मध्यभाग काढायचा. आता आपण ही सेम उतारून घेतल्यावर ज्या साईडला 1.5 इंच आणि या साईडने 1.5 इंच, हे बघा आता हे 36 मोठ्या मापाची आहे, तर आपण 1.5 इंच वाढवलेलं आहे. आणि हे मध्य सेंटर काढला, इथूनही 1.5 इंच वाढवायचे. आणि जे आपण हे पॉईंट काढलेले हे सगळं जोडून घ्यायचे. आणि गळ्याच्या साईडकडनं आपण हे अर्धा अर्धा इंच घ्यायचं. ही आपली जी मार्जिंग आहे त्या मार्जिंगनुसार आकार द्यायचा. आणि आपण जो 1.5 इंच वाढवला त्या साईडने आपण हा गोल आकार देऊन घ्यायचा, ही कटोरी वाढवायची. आणि जी खालच्या साईडने जे आपण 1.5 इंच वाढवलेले आहे तेही पॉईंट जोडून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे आपण कटोरी वाढवायची. बघा आपली 30 ते 34पर्यंत 1.25 इंच घ्यायचं आणि 34पासून तर पुढच्या मापापर्यंत आपल्याला हे 1.5 इंच घ्यायचं. आणि जर पुढचं 40-45चं माप असलं तर आपण हे 2 इंच घ्यायचं. हे मापानुसार आपलं वाढत चालते. तर बघा आपली ही 36 मापाची कटोरी आहे. तर आपण आता ही अशा प्रकारे वाढवली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि करून बघा. बघा अशा प्रकारे आपण 36 मापाची कटोरी वाढवून केलेली आहे. तर बघा आता आपलं नेक्स्ट आहे बाही. बाहीची कटिंग करणार आपण. तर आधी आपण बाहीची घडी घेणार. बाहीची घडी आपली आहे 9 इंच. ही आपण डबल पेपरमध्ये फोल्डमध्ये आहे. तर अशी आपण हे बाहीची घडी 9 लावणार आणि या साईडने बंद भाग आहे आणि आपण ह्या पट्टीच्या साईडने ओपन आहे. तर असा हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. आणि हे वरच्या साईडने मी रेष ओढून घेते, म्हणजे आपल्याला इथून उंची लावता येईल. आता बघा माझी ही उंची आहे, उंची आहे आपली 5 इंच. तर त्यामध्ये आपण ही 1.5 इंच मिळवलेलं आहे.
आणि वरच्या साईडने कॅप हाईट आपण 3 इंच घेतलेला आहे आणि आतमध्ये 2 इंच. आणि आपण बघा ही बाहीचे आकार देऊ. हे बाहीचे आकार व्यवस्थित आकार द्यायचे आणि दुसरा ही खोल आकार द्यायचा, त्यामध्ये अर्धा या पाऊण इंच एवढा गॅप राहील एवढा आकार द्यायचा. आणि आपला दंडघेर आपला आहे 12, त्याचा अर्धा 6 घेतलेला आहे आणि त्याच्यापुढे 1.5 इंच, 1.5 इंच आपलं ही मार्जिन कंपल्सरी आहे. तर अशा प्रकारे बघा आपण बाहीचे मापं टाकलेले आहे. आपले दंडघेर 6, उंची आपली आहे 5 प्लस आपण त्याच्यामध्ये 1 आणि असं आपण हे 1.5 इंच टाकलेलं आहे उंचीमध्ये. आपली साधी बाही आहे तर आपण 1.5 इंच टाकलेलं आहे. जर अस्तरची असलं तर 1 इंच टाकायचं, कारण आपल्याला साध्या बाहीमध्ये होलपट्टी करावी लागते म्हणून आपण 1.5 इंच टाकतो. आणि अस्तरच्या ह्याच्यात 1 इंच, कारण ते आपल्याला अस्तरमध्ये अर्धा इंच खालच्या साईडने आणि अर्धा इंच वरच्या साईडने दाबलं जातं. अशा प्रकारे आपण बाहीची कटिंग केलेली आहे. आणि बघा आता संपूर्ण आपली कटिंग तयार झालेली आहे. पाठीमागचा भाग, साईड पीस, कटोरी, योगपट्टी आणि ही बाही. हे बघा आपण हे 36 मापाची पेपर कटिंग केलेली आहे. तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा आणि या प्रकारे तुम्हीही कटिंग करून बघा, व्यवस्थित कटिंग येईल. आणि आता आपण हे पीस जे आपलं व्हाईट कलरचं पीस आहे यावर आपण जी कटिंग केलेली आहे सेम आपण ठेवून कटिंग करून घेऊ. बघा आपला फरशीचा कलरही व्हाईट आहे आणि हे थोडंसं दिसण्यात प्रॉब्लेम होऊ शकतो, पण आपण जी कटिंग केलेली आहे ते सेम आपण याच्यावर ठेवून कटिंग करून घेऊ.
बघा जी आपण ही कटिंग केलेली आहे व्यवस्थित आपल्याला ॲडजस्ट करून ठेवायची आहे. आपण जो पाठीमागचा भाग आहे हा बंद भागाकडे ठेवायचा, म्हणजे त्याचा जो पाठीमागचा भाग आहे हा आपल्याला बंद साईडनेच ठेवायचा आणि जी बाही आहे ती एका साईडने ठेवायची आणि साईड पीस आणि जी आपली कटोरी आहे ती आपल्याला क्रॉसमध्ये ठेवायची, कारण क्रॉसमध्ये ठेवल्याने ती व्यवस्थित बसते. आणि बघा हे सगळं आपण व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे आणि खडूने मार्क करून घेतलेलं आहे सगळं. आता आपण हे कटिंग करून घेऊ. जे आपण जे नशान लावलेले आहे त्या नशांवर आपण हे संपूर्ण कटिंग करून घेऊ. बघा आपली ही योगपट्टी आहे, ही योगपट्टी आपल्याला 4 काढायची आहे, कारण हे आपलं साधं पीस आहे तर याच्या 4 निघतील. जर अस्तरच्या असत्या तर आपल्याला 2च काढावं लागतं, कारण अस्तर आणि साडीच्या ह्या 4 होता, पण आपलं हे पीस साधा आहे तर आपल्याला 4 काढायचे आहे.
तर बघा, आपला हा पाठीमागचा भाग आपण कटिंग केलेला आहे आणि हा जो गळ्याचा आकार आहे तोही कट करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्या पाठीमागच्या भागाचा कटिंग झालेली आहे. आणि आता आपण हे योगपट्टीची कटिंग करणार. योगपट्टी आपल्याला 4 काढायची आहे. आता सध्या मी असं हे कट करून घेते, नंतर त्यांना आकार देईल व्यवस्थित आकार आपण हे बघा, थोडा जोड लागेल तर आपण त्याला आकार नंतर देऊ. बघा, जे आपण हे पेपर कटिंग ठेवून मार्क करून घेतलेलं आहे हे सगळं कटिंग करून घ्यायचं जसं ठेवलेलं आहे त्याप्रमाणे. तर बघा, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कटिंगविषयी काय विचारायचं असेल तर ते कमेंटही करा. म्हणजे माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, आपली हे साईड पीस, हे साईड पीस बी आपली हे कट झालेली आहे. बघा, साईड पीसमध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं येतं, कारण 1 इंच आपलं एक्स्ट्राचं कसं येतं, जेव्हा आपण समोरच्या भागाची मापं टाकतो तेव्हा आपण पाठीमागचा भागही त्यामध्येच काढतो. तर आपला पाठीमागे आपण 1 इंच कमर टक्समध्ये घेतो, तर तोच कमर टक्स आपल्या समोरच्या भागामध्ये बी येतो. तर साईड पीसमध्ये 1 इंच जास्त होतं. तर बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की साईड पीस का मोठी राहते, तर त्याचं कारण हेच आहे की आपण दोघी भाग सेम एकाच पेपरमध्ये काढतो, तर पाठीमागच्या भागाचा 1 इंचही आपल्या समोरच्या भागामध्ये घडीमध्ये जास्त होतो, तर ते आपल्या साईड पीसमध्ये 1 इंच जास्त दिसतं. तर असं घाबरण्यासारखं काही नसते. जेव्हा आपण शिवणकाम करतो आणि जेव्हा फिटिंगच्या वेळेस ते 1 इंच जास्त होतं तेव्हा कट करून घ्यायचं आठवणीने, आणि म्हणजे आपल्या फिटिंगमध्ये जास्त येणार नाही, नाही तर आपल्याला ढिल्याचा प्रॉब्लेम होतो. आणि जर असं आपल्याला वाटत असलं तर आधीच आपण साईड पीसमधून 1 इंच कट करून घ्यायचं आणि ते फिटिंग करताना दाबायचं. बघा, अशा प्रकारे आपण हे आपली बाहीची बी कटिंग तयार झालेली आहे बघा. आणि आपली ही सगळी पीस जे आपलं आहे ते कटिंग झालेलं आहे आणि आपण जे पेपर कटिंग केलेलं आहे त्यानुसार आपण हे ब्लाऊजचं पीसची कटिंग केलेली आहे. तर तुम्ही असं सेम नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.